Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अक्कलकुवा येथून 3:30 वाजता सुटलेली नंदुरबार जाणाऱ्या भंगार बसमुळे प्रवाशांचे झाले हाल. बसच्या सर्व खिडक्या फुटलेल्या, काही काचा नसल्याने संपूर्ण पाणी आतमध्ये येऊन प्रवाशांचे हाल बेहाल. राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसमधून प्रवास करणे आता धोक्यापासून मुक्त होताना दिसत नाही. ST buses महामार्गावर कुठेही बिघाड होणे आता जणू काही दररोज झाले आहे. बेमोसमी पाऊस सुरू होऊन बसेसची दयनीय अवस्थेचा अनुभव अक्कलकुवा ST बसेसमध्ये बसलेल्या प्रवाशांना झाला. अक्कलकुवा येथून 3:30 वाजता सुटलेली नंदुरबार जाणाऱ्या भंगार बसमुळे प्रवाशांचे हाल झाले. अक्कलकुवा ते नंदुरबार जाणारी बस क्रमांक MH 20 BL 1952 या बसची अवस्था अगदी वाईट झाली असून वाका चार रस्ता ते नंदुरबार दरम्यान पाऊस सुरू झाल्याने बसच्या सर्व खिडक्या फुटलेल्या, काही काचा नसल्याने संपूर्ण पाणी आतमध्ये येऊन प्रवाशाचे खूप हाल झाले. बसचा पुढचा काच देखील पूर्णपणे तडे पडून फुटलेला होता. अशात भंगार बसमुळे गाड्यांचे अपघात होऊन प्रवाशांना प्राण गमवावे लागत आहे. एकीकडे भाडेवाढ केली जाते, नंतर भंगार बसमध्ये जनतेला प्रवास करावा लागतो. बहुतांश बसेस आपल्या दिवसभराचा प्रवास पूर्ण करून रात्रीच्या वेळी आगारात येतात. अशा स्थितीत पुरेशा प्रमाणात देखील दुरुस्तीअभावी सातत्याने बसेसमध्ये बिघाड होत असतात. अशी दयनीय अवस्था नंदुरबार जिल्ह्यातील बस गाड्यांची झाली आहे. आता नवीन सरकार स्थापन झाले आहे. परिवहन मंत्र्यांनी याकडे आता तरी गंभीरपणे लक्ष देऊन नंदुरबार जिल्ह्यातील आगाराला नवीन अद्ययावत ST buses देण्याची मागणी प्रवासी वर्गांनी केली आहे. अक्कलकुव्याहून आमचे प्रतिनिधी योगेश्वर बुवा.